धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त गेल्या आठ दिवस रक्तदान शिबिराचा महायज्ञ सुरू असून रविवार दिनांक सहा जुलै सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी मंचर ग्रामीण रुग्णालय येथे धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले प्रतिष्ठान, रोटरी क्लब, इनरव्हील क्लब व मंचरमधील विविध सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गेल्या अनेक वर्ष या रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात असून यावर्षी ग्रामीण रुग्णालयासह इतर नऊ ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असून धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांनी घालून दिलेल्या रक्तदान शिबिराचा सामाजिक उपक्रम यापुढील काळातही असाच सुरू ठेवणार असल्याचे सुहास बाणखेले यांनी सांगितले.
धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या चौदाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले प्रतिष्ठानच्या वतीने तसेच रोटरी क्लब, इनरव्हील क्लब आणि मंचर शहरातील सर्व विविध संस्था, संघटना यांच्या वतीनं आज हे महारक्तदानाचा महायज्ञ आज या उपजिल्हा रुग्णालय आणि इतर नऊ ठिकाणी एकाच दिवशी आज या ठिकाणी संपन्न होत आहे. गेली अनेक वर्ष धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेलेंनी हे रक्तदानाची मुहूर्तमेढ या ठिकाणी लावली आणि खऱ्या अर्थानं आज पुण उत्तर पुणे जिल्ह्यात महारक्तदान म्हटलं तर धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या पुण्यस्मरण दिनाला जे रक्तदान होतं ते अतिशय मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी की रक्त हे कुठल्या फॅक्टरीत किंवा कुठं कंपनीत तयार होत नाही, ते एका मानवापासून आपल्याला दुसऱ्या मानवाला देता येतं. आणि शेवटी समाजामध्ये काम करत असताना या समाजाचा आपण घटक आहे आणि या समाजाशी आपली नाळ जोडलेली शेखरांनांच्या मार्गदर्शनाखाली आज देखील असंख्य कार्यकर्ते या महायज्ञामध्ये मोठ्या स्वरूपाचं काम करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वर्षभरात कधी कोणाला कुठेही रक्त लागलं तर आपल्याला ते मोफत देता येतं. म्हणजे रक्त आपण दान करतो पण त्याचा आपल्याला फायदा, या समाजाला फायदा अत्यंत चांगल्या पद्धतीने होत असतो. आणि इथून पुढच्या काळात देखील आमच्या सर्वांचा मानस हे रक्तदान अधिकच्या अधिक कसं वाढत जाईल. आज तसं पाहिलं तर सकाळपासून आत्तापर्यंत आता वाजले सव्वा एक, जवळपास साडेचारशे जणांचं रक्तदान आत्तापर्यंत झालेलं आहे. म्हणजे ह्यावेळेचा उच्चांक खूप मोठा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो आणि जवळपास दीड दोन हजारापर्यंत सगळीकडचं मिळून रक्तदान जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि इथून पुढच्या काळात देखील हे समाजसेवेचं व्रत आम्ही अखंडपणे या ठिकाणी घेऊन चालू अशी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.